उग्र आंदोलनाला प्रशासनाला सामोरं जावं लागणार आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून सरकारपर्यंत पर्यंत शेतकऱ्याचा मेसेज हा केला पाहिजे की या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफीची अत्यंत गरज आहे अवकाळी पावसाने थैमान घातले सुलतानी आसमानी संकट शेतकऱ्यावर राहिले आणि जिल्हा ही सुलतानी वसुली बंद झाली पाहिजे आणि जर याच्या विरोधात कुठला सरकारी यंत्रणा काम करत असली तर त्यांच्या न्याचा घोळ घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही हे स्पष्टपणे आम्ही या ठिकाणी सांगतो गेले पाच दिवसापासून या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून सर्वांचे नेते आदरणीय ने आमदार बच्चू कडू साहेब हे उपोषणला बसलेले आहेत अन्न त्याग केलेला आहे पाच दिवसापासून त्यांनी एक अन्नाचा कण सुद्धा घेतलेला नाही आणि या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू परंतु आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनंतर यांनी परत कर्जमाफी केलेली नाही आणि म्हणून जे सर्वांचे नेते आहेत बच्चू कडू साहेब यांच्या मागे महाराष्ट्रातला शेतकरी सर्वसामान्य युवक सर्वसामान्य गरीब त्यांच्या मागे उभा राहिलेला आहे आणि म्हणून या शेवगाव तालुक्याच्या वतीने प्रहार संघटना सर्व विरोधी संघटना मग शिवसेना असेल वंचित आघाडी असेल स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल या सर्वांनी या बचू कडू साहेबांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज हे शेवगाव तहसीलवर सर्व जणांनी निवेदन दिलं आणि निषेध या सरकारचा व्यक्त केला आपल्याला माहिती की हे सरकार इतकं लबाड आहे की शेतकऱ्यांचा कुठलंही काही दखल घेत नाही फक्त भ्रष्टाचारात हे सरकार पूर्ण बुडून आहे आणि फक्त विरोधी पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते फोडण्यामध्ये यांना आनंद वाटतो परंतु आज आमचा शेतकरी उपाशी मरतोय गोरगरीब जनता उपाशी मरतोय त्यांचा कोणीही दखल घेत नाही म्हणून अशा या निष्क्रिय आणि नालायक निर्लज्ज सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो शेवगाव तालुक्याचा शिवसेना प्रमुख या नात्याने मी या सरकारचा पुन्हा एकदा निषेध व्यक्त करतो आणि या पुढे जर आम ह्या सरकारने या गंभीर प्रश्नाची जर दखल घेतली नाही तर शेवगाव तालुक्यात एक सुद्धा सरकारी कार्यालय आम्ही चालू देणार नाही ज्याची या सरकारने नोंद घेतली पाहिजे गेली पाच दिवसापासून या महाराष्ट्रातला अंध अपंग दिव्यांगाचा आणि शेतकऱ्याचा कैवारी बच्चू भाऊ अन्न त्याग आंदोलनाला बसलेले आहे आणि बच्चू भाऊ प्रमुख मागणी आहे शेतकऱ्याची संपूर्ण सरसगट कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळाला पाहिजे शेतीचे काम एमजे एमबीजे आर मधून झाले पाहिजे पेरणी ते कापणी पर्यंतचे काम शासकीय यंत्रणेमार्फत झाले पाहिजे या प्रमुख मागण्या घेऊन चिकडू या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहे परंतु गेली सहा महिन्यापासून शेतकऱ्याचा उतारा कोरा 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 म्हणणारा देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांना नादी लावण्याचं काम करतोय शेतकऱ्यांना झुलवण्याचं काम करतोय पण शेतकऱ्याला घोडा लावण्याचा विचार त्याचा दिसतोय पण साहेब आज आम्ही हल्या घेऊन आंदोलनाला आलेलो आहे आणि तुम्ही जर आम्हाला घोडा लावणार असला तर आम्ही हल्या तुम्हाला लावल्याशिवाय राहणार नाही हे देणार ठेवा ही शेतकऱ्याची जाते तुमच्यावर उलटल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आमची स्पष्ट बागणी बच्चू कडूच्या लवकर कर्जमाफी द्या अन्यथा शेवगाव तालुक्यामध्ये उद्यापासून उग्र स्वरूपाचे आणि वेळोवेळी आंदोलन होईल याची प्रशासनाने दखाली घ्यावी धन्यवाद अगोदर मी दोन घोषणा देणार आहे शिकालय

दिव्यांग सम्राट बच्चू कडून त्यांच्या पोटात आणण्याचा एकही कर नाही सहा महिने झाले आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे जीव घेणे आंदोलन करत आहोत आमच्या विधानसभेमधला आमच्या नेत्याचा आवाज यांनी धामला पण एक गुण घेऊन रणांगणात उतरलेला आहे भाऊच्या केसाला जरी धक्का लागला तरी आम्ही मंत्रालय फोडून तोडून त्यांना राज्य कारभार चालू देणार नाही याची दखल यांनी घ्यावा